डोंबिवली पूर्व व पश्चिम येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष व तहसीलदार कार्यालय कल्याण यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत शासकीय दाखले वाटप शिबिराचे आयोजन करण्यात आले, ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला असे विविध प्रकारचे शासकीय दाखल्यांचे वाटप एका दिवसात करण्यात येते. यामध्ये प्रांत गुजर साहेब आणि तहसीलदार सचिन यांच्या माध्यमातून या कॅम्पचे आयोजन करण्यात आले. नागरिकांना कल्याणला तहसीलदार कार्यालयात जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो, त्यासाठी हा कॅम्प डोंबिवली येथे आयोजित करण्यात आला आहे. यासाठी नागरिकांनी जास्तीत जास्त या शिबिराचा लाभ घ्यावा असे आवाहन कल्याण जिल्हा प्रमुख माजी स्थायी समिती सभापती दीपेश म्हात्रे यांनी केले आहे.
डोंबिवलीमध्ये डोंबिवली पूर्व आणि पश्चिम येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं शासकीय दाखल्यांचा कॅम्प घेण्यात आला आहे, ज्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिकांचा दाखला, डोमिसाईल सर्टिफिकेट, उत्पन्नाचा दाखला असे विविध प्रकारचे शासकीय दाखल्यांचं वाटप एक दिवसामध्ये करण्यात येईल. याच्यामध्ये आमचे जे प्रांत आहेत गुजर साहेब आणि त्याचबरोबर आपले तहसीलदार सचिन ह्यांच्या माध्यमातून हा कॅम्प होतोय. नागरिकांना कल्याणला तहसीलदार कार्यालयात जाण्यासाठी मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागतो, त्याच्यासाठी हा कॅम्प डोंबिवलीमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या शासकीय कॅम्पच्या माध्यमातून लोकांना आज दाखले वाटप करण्यात येते. आज आणि उद्या हा डोंबिवलीमध्ये कॅम्प होतोय. लोकांनी याचा लाभ घ्यावा अशी विनंती मी लोकांना करतो.